आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शिंदखेडा इथं भाजपा मार्फत GST बचत उत्सवाचा आनंद उत्सव. शिंदखेडा शहरातील भगव्या चौकात दिनांक बावीस सप्टेंबर सोमवारी नवरात्रीच्या पावन पर्वावर देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना GST बचत उत्सवाचा अनोखं बक्षीस दिलंय. या बचत उत्सवाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रेरणेने तसेच गटनेते अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात आणि जिल्हाध्यक्ष बापूसाहेब रामकृष्ण खलाणे यांच्या मार्गदर्शनानं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील भगवा चौक इथं सकाळी दहा वाजता फटाके फोडून जल्लोष साजरा केला. भगवा चौकात हर हर मोदी, घर घर मोदी, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, सबका साथ सबका विकास अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी नेक्स्ट जनरेशन GST रिफॉर्मची विस्तृत माहिती देताना म्हटलंय की या नेक्स्ट जनरेशन GST रिफॉर्ममुळे दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू स्वस्त झालेल्या आहेत. यामुळे सर्वसामान्य जनतेची बचत होऊन खरेदी वाढेल, ज्यामुळे देशाची अर्थव्यवस्था मजबूत होईल. GST बचत उत्सवमुळे समाजातील सर्वच घटकांना फायदा होईल. यात पाच टक्के व अठरा टक्के असे दोन स्लॅब असतील. स्वदेशीचा नारा देत आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी स्वदेशीचा वापर आपण केला पाहिजे, असं पंतप्रधान मोदींनी आवाहन केलं आहे. नागरिक देवो भव या मंत्राचा वापर करून हिंदुस्थानच्या जनतेचे हित व देशाचा विकास साधला जातोय. प्रसंगी जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट विनोद पाटील, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश देसले, माजी नगरसेवक युवराज माळी, जितेंद्र राजपूत, सूरज देसले, गणेश मराठे, बाळासाहेब गिरासे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश चौधरी, सुभाष माळी, रमेश भांबरे, दगा चौधरी, वाय पी खैरनार, सेवानिवृत्त जवान भूषण पवार, दादा मराठे, सुयोग भदाणे, राहुल महिरे, जितेंद्र सूर्यवंशी, राजेंद्र मराठे, गुलाब सोनवणे, गोपाल माळी, अरविंद वर्मा, राजाराम भिल, जितेंद्र भांबरे, भूपेंद्र देवरे, श्याम सोनवणे, राम सोनवणे, सुखदेव भिल, भैया मोरे, नरेश सोनवणे, हिराचंद महाजन, मोहन महाराज आदींची उपस्थिती होती.
माता की जय. आज बावीस सप्टेंबर शारदीय नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस आणि या नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवसाला भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी भारतवर्षांसाठी एक अनोखं गिफ्ट दिलेलं आहे. जो GST अठ्ठावीस टक्क्यावर होता तो आता अठरा टक्क्यावर आणला आहे आणि GSTचे दोन स्लॅब केलेत, एक पाच टक्क्याचा आणि एक अठरा टक्क्याचा. यामध्ये गरीब, मध्यम वर्ग, नोकरी वर्ग, व्यापारी वर्ग या सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. दोन हजार सतरा साली जेव्हा मोदींनी GST लागू केला त्या अगोदर देशामध्ये अनेक कर पद्धती प्रणालीत होत्या. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा कर दिला जात होता आणि भरला जात होता. त्या सगळ्या कर मोडीत काढून GST आणला आणि त्यातही अमेरिकेने लावलेला आपल्यावर जो टॅरिफ आहे हा टॅरिफ कमी करून आपला भारत देश कसा विकसित करता येईल याच्यावर तोडगा म्हणून, उपाय म्हणून अ, मोदीजींनी जी एस टीचे दोन स्लॅब केलेले आहेत, एक पाच टक्क्याचा आणि एक अठरा टक्क्याचा. आणि त्याच्यातच त्यांनी अ, मंत्र दिला आहे, स्वदेशी अपनाव. मित्रांनो, स्वदेशीचा जर वापर आपण केला तर निश्चितपणे मा- अमेरिकेसारख्या कोणत्याही बलाढ्य देशाने आपल्यावर टॅरिफ लावला तरी आपण त्यांना पुरून उरणार आहोत. कार्यक्रमासाठी अ, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र शासनाचे पणन व राजशिष्टाचार मंत्री, आमचे प्रेरणादायी नेतृत्व जयकुमार भाऊ रावल आणि आमचे गटनेते अनिलजी वानखेडे रावसाहेब यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या जी एस टीच्या संदर्भात जो कमी झालेला जी एस टी आहे, या संदर्भात भारतवासियातील तसेच शिंदखेडा शहरातील नागरिकांना आणि संपूर्ण व्यापाऱ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.